नमस्कार. पुण्यनगरी हातगाव जिल्हा परिषद शाळेला एल ई डी भेट. हातगाव शेवगाव तालुक्यातील हातगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील पाच वर्गांना सरपंच राजेंद्र पाटील यांच्या वतीने पाच सिलिंग फॅन तर दिव्यांग अपंग संघटनेचे तालुका प्रमुख लक्ष लक्ष्मण अभंग यांच्या वतीने तीन एल ई डी शाळेला बक्षीस देण्यात आले आहेत. यावेळी सरपंच अरुण मातंग व मुख्याध्यापक गणेश पुरुषोत्तम यांनी पाटील व अभंग यांचे आभार मानले. यावेळी पाटील म्हणाले की आपली शाळा शिक्षकांमुळे योग्य दिशेने वाटचाल करत असून यामध्ये आणखी भर पडून शाळेचे नाव उज्ज्वल होण्यासाठी प्रयत्न केल्यास आम्ही सर्व गावकरी तुमच्या पाठीशी उभे राहू. सरपंच मातंग म्हणाले की शासनाच्या धोरणानुसार अनेक सरकारी शाळा खाजगी होण्याच्या मार्गावर आल असल्याने भविष्यात गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाचा प्रश्न निर्माण होणार असल्याने मुलांना खाजगी शाळेत न पाठवता सरकारी शाळेत पाठवून शाळेचा पट वाढवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दत्ता पा भराट, दिलीप आंबेकर, प्राध्यापक भाऊसाहेब मुरकुटे, संस्थेचे अध्यक्ष सचिन भराट, ग्रामसेवक संजय दारुणकर, संचालक सुनील ठोकळे, शाव्य समितीचे अध्यक्ष अरुण दिवटे, उपाध्यक्ष जयदीप अकोलकर, वंचित आघाडीचे वंचित आघाडीचे तालुका संघटक संजय मातंग, सत्यनारायण जाधव, अशोक मातंग, केंद्रप्रमुख बाबासाहेब पिलगर, शिक्षक एकनाथ घुगे, बाळासाहेब वाघुंबरे, हरिभाऊ सरदार, संजीवन शेलार, आदिवास कांबळे, अंबादास कांबळे व विष्णू वाघमारे उपस्थित होते. स्मार्ट अहमदनगर एडिटिंग जानेवारी अकरा दोन हजार चे चोवीस, पेज नंबर तीन, power by E रिलिगो डॉट कॉम. धन्यवाद.